अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की गणपती बाप्पांचे स्वागत आपल्या घरामध्ये झालेले होते आणि अनंत चतुर्दशी जवळच आलेली आहे. उद्या दुपारी बघा तुम्हाला 3 वाजून 10 मिनिटांनी अनंत चतुर्दशी सुरू होणार आहे आणि 17 तारखेला दुपारी म्हणजेच सकाळी 10 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे. आता अनंत चतुर्दशी व्रत जे आहे कसं करायचं, तो धागा कसा बांधायचा आणि भगवान विष्णूंची सेवा कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही जर तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन पाहू शकता. त्यामध्ये मी सविस्तर अशी सांगितलेली आहे. बघा, आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये रात्री 12 वाजता काय सेवा करायची आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती विसर्जन आणि सत्यनारायण हे आपल्याला 17 तारखेलाच करायचं आहे. कारण 17 तारखेला सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे अगदी दुपारचा प्रहर सुरू होतो, तर सकाळी बघा 11 वाजून 45 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. मग ते सत्यनारायण आपल्याला तेव्हाच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा काय करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आधी लक्ष्मी आधी तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसाच का, तर नाही. लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. संतान लक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वैभव लक्ष्मी, घरात सुख शांती वैभव आयु आरोग्य नांदावं म्हणून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा करण्याचा हा प्रभावी दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे, असे म्हटले जाते की या दिवशी पृथ्वीवरती भगवान श्री हरी विष्णू लक्ष्मीसोबत आलेले असतात आणि ते बघत असतात की कोण माझी सेवा करते, कोण चांगले कर्म करतायत, कोण ध्यान मन चिंतन नामस्मरण करतं आणि जो कोणी या काळामध्ये सेवा करत असतो त्याच्यावरती त्यांची कृपा आणि आशीर्वाद राहतात. म्हणून तर तुम्ही बघा, सेवा करायला लागलो तर घरामध्ये सुख नांदायला लागेल, घरात शांतता, घरातलं वातावरण सकारात्मकसुद्धा व्हायला लागेल. ही सेवा तुमच्या ही आहे ना, ते तुमच्या सेवेची फलश्रुतीच आहे. तुम्हाला तुमच्या मनामध्ये कोणतीही आडी वगैरे न ठेवता ही सेवा जी आहे ना ती करायची आणि करतच राहायचं आहे. आणि बघा, आपण जी काही सेवा वगैरे करत असतो ना, हे सर्व देव जे आहेत ना ते बघतच असतात. काही चुकलं मोडकं मोडलं तोडकं मोडकं जरी का असलं तरीसुद्धा चालतं, पण ते देव बघतच असतात. पण त्याचं फळ जे आहे ना ते फळ सेवा करून आणि बघा जी शांतता सुख आपल्याला मिळत असतं, आपल्या घरामध्ये आनंद, तो जो आशीर्वाद असतो ना तो खरा देवांचा आशीर्वाद असतो. प्रत्येकांच्या घरामध्ये बघा, प्रत्येक स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये हळूहळू आता सुख यायला लागलेलंच आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की फार कमी काळ असतो, असं वर्षातून 3च वेळा असतो की भगवान विष्णू माता लक्ष्मी भगवान विष्णू साक्षात पृथ्वीवर आलेले असतात. एक तर ते कोजागिरीच्या पौर्णिमेला आणि दुसरं अनंत चतुर्दशी आणि तिसरं वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट या दिवशी असते. त्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट झालेली असते. म्हणून उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे.
त्यामुळे तुम्ही उद्या अजिबात चुकवायचं नाही. रात्री 12 वाजता ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही खूप मोठी सेवा आहे. तुम्ही सेवेला 11 वाजता सुरुवात केलं तरी चालेल, 10:30 वाजता सुरुवात केली तरी चालेल, कारण सेवा तेवढी मोठी आहे. जेवढ्या सेवा तुम्ही करतील तितक्या सेवा तुम्ही करा. बघा, तुम्हाला सांगणं हे माझं काम आहे, पण सेवा करायची की न करायची हा तुमचा तुमचा प्रश्न आहे. बघा, ह्या दिवशी आपण जी काही सेवा करतो, जे काही पूजा वगैरे करतो, त्या सेवेचं फळ जे आहे ना ते आपल्याला अनंतपटीने मिळत असतं. अनंत चतुर्दशी ज्याला अंत नाही आहे, ज्याला कुठली सीमा नाही आहे, एवढी सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या सेवेचा जो बँक बॅलन्स आहे ना तर तो नक्कीच वाढेल. आणि आयुष्यामध्ये कधी दुःख कधी संकट यांचा त्रास तुमच्यापर्यंत होत असेल तर तो कमी प्रमाणामध्ये होईल, येणार नाही. आता ही सेवा केल्यावर लगेचच तुमच्या घरामध्ये लाखो करोडो रुपये येतील असं मला तुम्हाला सांगायचं नाही आहे आणि ते येणार पण नाहीत हेही तुम्हाला माहितीच आहे. बघा, देवी माता लक्ष्मी 8 प्रकारची असते. घरामध्ये सुख नांदू दे, घरामध्ये समृद्धी, संतान प्राप्ती होऊ दे, ऐश्वर नांदू दे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या लाख मोलाच्या, ज्या पैसा देऊनसुद्धा घरामध्ये शांती आपण विकत घेऊ शकत नाही. म्हणून ती शांतीसुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती येणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. आता बघा, ही सेवा जी आहे ना ते तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. तुम्ही रात्री 10:30, 11, 12पर्यंत तुम्ही ही जेव्हा सेवा करणार आहात असं तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये बघा लहान मुलं वगैरे आहेत त्यांना जर सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी काय करू शकतात की ही सेवा जी आहे ना तुम्ही रात्री 11:30ला जेवढं शक्य होईल तितकं तुम्ही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, जास्तीत जास्त सेवा करता येईल तितकी सेवा तुम्हाला करायची आणि त्याचं जे पुण्यफळ आहे ते अनंतपटीने तुम्हाला मिळणार आहे आणि त्याचा फायदा हा तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे बघा, व्यंकटेश स्तोत्रम जे आहे ना ते तुम्हाला 21 मंडल करायचे आहे. त्यांनी आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं 21 मंडल तुम्हाला करायचेच आहेत. सगळ्यात अगोदर कुठली सेवा करायची तर तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा ज्या आहेत त्या करू शकता. पहिली सेवा आहे व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा आणि नाही जमलं तर 3 वेळासुद्धा कमी करू शकता किंवा 1 वेळा केलं तरीसुद्धा चालेल, पण 3-5 वेळा केलं तर अतिउत्तम. व्यंकटेश स्तोत्रम जे आहे ते संस्कृतमध्ये करायचं आहे. प्राकृतमध्ये खूप मोठा आहे, त्याला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही ही जी सेवा आहे ना ती संस्कृतमध्येच करा. त्यामुळे काय होईल की तुमचा जर लहान मुलं असतील तर तुमचा जास्त करून वेळ पण त्याच्यामध्ये जाणार नाही. त्यामुळे हे जे आहे ना ते तुम्ही संस्कृतमध्ये आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. आता जे 21 वेळा तुम्ही म्हणणार असाल किंवा जे 16 वेळा म्हणणार असतील किंवा अगदी 9 वेळा म्हणणार असतील त्यांनी काय करायचं आहे की पहिल्या 1 ते 8 ओळ्यापर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की सुरुवातीचे 10 म्हणायचे आहेत आणि त्याच्यानंतर 1 ते 8 ओळ्यापर्यंत म्हणायचं. नंतर मग 11व्या वेळानंतर पूर्ण म्हणून झालं की तुम्हाला संपूर्ण म्हणायचं आहे, कारण नव्या ओवीनंतर फलश्रुती जी आहे ती चालू होते आणि फलश्रुती जी आहे ती आपल्याला एकच वेळा म्हणायची असते. त्यामुळे 8 वेळा जर तुम्ही म्हणणार असाल तर पूर्ण ओळीपर्यंत म्हणायचं आहे आणि फलश्रुती तुम्हाला फक्त एकदाच म्हणायची आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला आता हे समजलंच असेल की हे झालं व्यंकटेश स्तोत्राच्या बाबतीमध्ये. दुसरं स्तोत्र म्हणजे पुरुष सूक्त, हे तुम्हाला एकदाच म्हणायचं आहे. त्याच्यानंतर श्री सुक्तमसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा जी आहे हे तुम्हाला करायची आहे. श्री सुक्तम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे आणि जर शक्य असेल तर तुम्ही 3 वेळा 16 वेळासुद्धा म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्रम 16 वेळा, श्री सुक्तम 16 वेळा म्हटलं तरी चालेल. आणि जरी तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही हे जे सेवा आहेत ना ते एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे हे बघूया. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे पर्याय आहेत. 16 वेळा व्यंकटेश स्तोत्रम ही जी आधी सेवा तुम्हाला सांगितली ते 16 वेळा व्यंकटेश स्तोत्रम, 16 वेळा पुरुष सुक्तम किंवा विष्णू गायत्री मंत्र जे आहे ते 24 वेळा, त्यानंतर 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा नाही जमलं तरी 5 वेळा जरी तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालेल, किंवा 7 वेळा म्हटलं तरी चालेल, किंवा 9 वेळा 11 वेळा म्हणू शकता, किंवा बघा 16, 24, 11 असं तुम्हाला जितकं जमेल ना तितकं तुम्ही म्हणू शकता. आणि हे जे आहे ना ते तुम्हाला आवर्जून म्हणायचं आहे. आणि बघा, विष्णू गायत्री मंत्र जो आहे ना तो तुम्हाला म्हणायचाच आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम हे जे गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, हा गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचाच आहे. हे मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यामुळे तुम्हाला याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता किंवा तुम्ही गुगलवरती जरी सर्च केलं किंवा नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला हे अगदी सहजपणे मिळून जाईल. हे जे मंत्रस्तोत्र आहे ते तुम्ही 16-16 वेळा म्हटलं तरी चालेल, किंवा अगदी तुम्हाला 16 वेळा जमत नसेल तर तुम्ही एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. पण जितक्या वेळा ते म्हणाल सेवा करा तितक्या पटीने तुम्हाला सेवा जी आहे ना त्याचं पुण्यफळ जे आहे ना तर ते मिळणार आहे. त्यामुळे देवाकडे कधीही मागताना बघा, मला एवढे रुपये दे असं कोण म्हणत नाही. जगाच्या पाठीवर कुणीही 500 रुपये दे, 1000 रुपये दे असं देवाला मागत नाही. त्यामुळे देवाकडची जी काही आपण सेवा करतो ना ती कधीही सेवा आपल्याला मोजून तोलून मापून करायची नाही. आता हे झालं स्तोत्राच्या बाबतीत. त्याचबरोबर तुम्हाला कुबेर मंत्रसुद्धा म्हणायचं आहे. हे जसं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगितलंच की कुबेर मंत्र जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकांमध्ये आहे, नसेल तर तुम्ही गुगलवरून सुद्धा या ठिकाणी तो सर्च करू शकता. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 16 वेळा केला तरी चालेल. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांची कुठलीही सेवा करताना आपण ती आपल्या गुरूंच्या साक्षीने करायची असते ती, त्यामुळे ही सेवा करताना सुद्धा तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे नाही केली तरी चालेल. ही सेवा जी आहे ती तुम्ही देवासमोर बसून किंवा जिथे तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल तुमच्या घरामध्ये तिथे बसून ही सेवा जरी केली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, 1000 वेळा तुम्हाला तुळशीची पत्र जी आहेत ती घ्यायची आहेत आणि तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. आणि बघा, ज्यांना विष्णू सहस्रनामावली 1000 वेळा म्हणणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्या मंत्राचा जप करून अगदी एक तुळशीपत्र 1000 वेळा अर्पण केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. जेवढ्या सेवा तुम्हाला जमतील तितक्या सेवा तुम्ही करा, जास्त करण्याचा प्रयत्न करा, त्याचं फळ जे आहे ना ते तुम्हाला तितक्याच पटीने मिळणार आहे. त्यामुळे बघा, बाळ काही जणांना महिला प्रेग्नंट असतात, काही जणांचे बाळ लहान असतात, त्यामुळे तुम्हाला हे जर सगळं जमत नसेल आणि समजा तुम्हाला सामूहिक सेवा करायची आहे तर ही सेवा जी आहे ना ते तुम्ही सामूहिकसुद्धा करू शकता. जर समजा घरामध्ये सासू सुना आहेत, त्यानंतर जावा जावा आहेत, तुम्ही एकत्र शेजारी बसून जरी हे सेवा केलं तरीसुद्धा चालेल. एकीने वाचायचं आणि एकीने ऐकायचं असं जरी हे सेवा तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा, ही तुमची जी सामूहिक सेवा आहे ना, जॉईंट फॅमिली असेल तुमची, एकत्रित कुटुंब असेल तर ते तुम्ही या पद्धतीने हे जी सेवा आहे ना ही सेवा तुम्ही करू शकता. आणि जर समजा तुमची इच्छा नसेल तर मग तुम्ही वैयक्तिकसुद्धा ही सेवा जी आहे ना ती करू शकता. बघा, एखाद्याला आता बोलूया आपण मासिक धर्माच्या बाबतीत. जर समजा तुम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस जर असेल तर बघा, मासिक दिवसाच्या चौथ्या दिवसांमध्ये आपण काही सेवा करत नाही. 4 दिवस तुम्हाला हे पूर्णपणे पाळायचेच असतात. त्यानंतर भले तुम्हाला रक्तस्राव ब्लडिंग नाही जरी झाली तरी तुम्हाला हे 4 दिवस जे आहे ना ते पाळायचेच आहेत. त्यानंतर पाचव्या दिवशीच तुम्हाला ही जी सेवा आहे ना ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा आता ही सेवा जी आहे ना ती तुम्ही श्रवण करू शकता, फक्त तुम्हाला हे पूजा वगैरे जी आहे ना ती करता येणार नाही. त्यानंतर मग काय करू शकता, रात्री 12 वाजता तुम्ही सगळ्याजणी एकत्र ही जी सेवा आहेत ना ही सेवा जी आहे ती श्रवण करू शकता. आणि ज्यांना पाचवा दिवस आहे मासिक पाळीचा त्या अगदी ही सेवा करू शकतात, किंवा ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्यासुद्धा करू शकतात. फक्त मासिक धर्म आहे, विटाळ आहे तर अशा लोकांनी तुम्ही करू नका. तर बघा, तुमच्या घरामध्ये जर एखादा करणार असाल तर ते करू शकतात. फक्त मासिक धर्म विटाळ असेल तरच तुम्हाला ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. कारण बघा, ही जी सेवा आहे ना ती फक्त वर्षातून एकदाच येत असते कुठलीही वेळ, आणि गेलेली वेळ पुन्हा कधीही येत नसते. त्यामुळे बघा, माता लक्ष्मी फक्त पैसाच नाही आहे, घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आपल्या मुलांची पतीची प्रगती होणं, देवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्याच आहेत. त्यामुळे बघा, ज्यांना लिहिता वाचता येत असेल त्यांनी त्यांच्या मुलांकडून सुद्धा ह्या सेवा ज्या आहेत ना त्या करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्यामुळे तुम्ही ते तसंसुद्धा करू शकता. आणि तुम्ही नामस्मरण जे जे आहे ते करू शकता. मासिक धर्मामध्ये बघा नामस्मरणाला काही होत नाही, त्यामुळे तुम्ही नामस्मरण करू शकता, मनन चिंतन करू शकता. या गोष्टीला कुठलंही बंधन नाही. ती बघा, ही सेवा जी आहे ना ती तुम्हाला सोमवारी रात्री करायची आहे. सोमवारी रात्री म्हटल्यानंतर 12 वाजेच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा जी आहे ना ती करायची आहे. 17 तारखेचा जो मंगळवार येतो त्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. रात्री 12 नंतर मंगळवारचा दिवस जो आहे तो चालू होतो.
जसं बघा, रात्री 12 नंतर 17 तारीख चालू होते, तेव्हा सोमवारी रात्री ही सेवा करायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि ही सेवा जी आहे ना ती खूप उच्च कोटीची सेवा आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मींची कृपा आपल्याला माहितीच आहे. बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे संपूर्ण जगाचं पालन करणारे आहेत. मग भगवान विष्णूंशिवाय काहीही नाही. आणि आता सध्या चातुर्माससुद्धा चालू आहे. चातुर्मासाचे सुद्धा किती महत्त्व आहे हा या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जितकं ही सेवा कराल ना तितक्या ह्या सेवेचं पूर्ण फळ जे आहे ना तर ते तुम्हाला मिळेल. त्यामुळे जितकं तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीने तुम्ही हे सेवा करण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. जे मंत्रस्तोत्र आहेत ते संस्कृतमध्ये आहेत, ते तुम्हाला म्हणायचे आहेत. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही हे करायचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा फलश्रुती बघा, जे हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एकच वेळा म्हणायचं आहे आणि तुम्हाला हात जोडायचा आहे. हे सर्व म्हणून झाल्यानंतर देवासमोरच तुम्ही बसलेला असता, त्या ठिकाणी हात जोडून तुम्हाला नमस्कार, हात जोडायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि छानपैकी शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचे, फूल अर्पण करायचे. त्यानंतर ही सेवा जी आहे ना ते करू शकता. आणि कलावा संदर्भात सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि हा जो कलावा आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या मनगटामध्ये बांधला तरीसुद्धा चालेल. कलावा जो आहे ना तो स्वामी केंद्रामध्ये सुद्धा मिळतो की किंवा तुम्ही घरामध्ये जरी तयार केला तरीसुद्धा चालेल. ही सेवा आहे ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, म्हणजे ह्या सेवेचं पुण्यफळ जे आहे ना तुम्ही शेअर केल्यामुळे तुम्हालाही मिळेल आणि व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे नकळतसुद्धा जर कोणाच्या लक्षात नसेल राहिलं तर त्यांनासुद्धा या सेवेची आठवण होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.